नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणीतरी खरंच सांगितलं आहे, जर आवाज उंच असेल तर फार थोडे लोक ऐकतात, पण जर तुम्ही जे सांगताय ते उंच असेल तर खूप सारे लोक ऐकतात. मित्रांनो, ही घटना एका पंचवीस वर्षाच्या मुलाची आहे. तो एका सेठाकडे काम करायचा. त्याचे आईवडील ह्या जगात नव्हते. तो एकटा होता. त्याचे आयुष्य खूप अडचणीत होते. तो नेहमी सेठच्या घरी जाऊन काम करायचा. सकाळ ते संध्याकाळपर्यंत काम करायचा. घरी येऊन स्वयंपाक बनवायचा, जेवायचा आणि झोपून जायचा. एके दिवशी त्याने चार पोळ्या आणि भाजी बनवली. हातपाय धुवून जेवायला येताच चार पोळ्यांच्या जागी तीनच पोळ्या राहिल्या होत्या. असे तीन दिवस झाले. मग चौथ्या दिवशी त्याने लक्ष ठेवले आणि पाहिलं की एक जाळजूळ उंदीर पोळी घेऊन जात होता. मग त्याने तो उंदीर पकडला. त्या उंदीर म्हणाला, भाऊ, मला माझ्या हिश्श्याची पोळी घेऊन जाऊ दे, तू मला घेण्यापासून थांबू शकत नाही. मग तो मुलगा म्हणाला, मी स्वतः ह्या चार पोळ्या बनवल्या आहेत आणि त्यापैकी तू एक घेऊन जात आहेस. आधीच माझ्या आयुष्यात खूप अडचणी आहेत. तेव्हा उंदीर म्हणाला की एक व्यक्ती आहे जो तुझ्या प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो, ते गौतम बुद्ध आहेत. तू त्यांच्या आश्रमात जा, ते तुझ्या प्रश्नांचे उत्तर देतील. मग मुलगा म्हणाला, ठीक आहे. प्रवास खूप लांब असल्याने त्याने सेठकडून एका आठवड्याची सुट्टी काढली. गौतम बुद्धांना भेटण्यासाठी त्याने घर सोडले. फिरता फिरता संध्याकाळ झाली. आजूबाजूला अंधार पडायला लागल्यावर कुठेतरी थांबून विश्रांती घ्यावी असा विचार त्याच्या मनात आला. थोड्याच अंतरावर त्याला एक वाडा दिसला, जेथे त्याने रात्रभर राहण्यासाठी आश्रय घेतला. हवेलीच्या मालकिनीने त्या मुलाला विचारले, बाळा, तू कुठे जात आहेस? मुलाने उत्तर दिले, मी गौतम बुद्धांच्या आश्रममध्ये जात आहेस त्यांना भेटायला. मालकीन म्हणाले की तू खूप चांगल्या ठिकाणी जात आहेस. गौतम बुद्धांकडून माझ्या एका प्रश्नाचे उत्तर घेऊन येशील का? मुलगा म्हणाला, ठीक आहे, मला सांगा. मालकीन म्हणाले की माझी वीस वर्षाची मुलगी आहे जी कधीच बोलू शकत नाही. तुम्ही फक्त विचारा, ती कधी बोलू शकेल. हे सांगताच मालकिनीच्या डोळ्यात पाणी आले. मुलगा म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, मी जाऊन त्यांना हा प्रश्न विचारेल. मुलगा दुसऱ्या दिवशी निघाला. रस्ता खूप मोठा होता. वाटेत त्याला खूप मोठे डोंगर भेटले. हा रस्ता कसा ओलांडावा हे त्याला कळत नव्हते. तेव्हा त्याला एक जादूगार बसलेला दिसला, जो तपश्चर्या करत होता. तो जादूगारकडे गेला आणि मुलगा म्हणाला, मला गौतम बुद्धांना भेटायला जायचं आहे, पण रस्ता खूप अवघड आहे. वाटेत अनेक उंच पर्वत आहे, मी कसे जाऊ? जादूगार म्हणाला, मी या डोंगरातून तुला बाहेर काढू शकतो, पण माझं एक काम कर. जर तू गौतम बुद्धाकडे जाणार आहेस तर त्यांना एक प्रश्न विचारशील का? तेव्हा मुलगा म्हणाला, ठीक आहे, मला सांगा. जादूगार म्हणाला की मला स्वर्गात जाण्यासाठी हजार वर्षापासून तपश्चर्या करावी लागत आहे, पण स्वर्गात कधी जाईन हे समजत नाही. मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की विचारेल. जादूगाराने आपली जादूची काठी फिरवली आणि मुलाने डोंगर पार केला. मग तो सपाट जागेवर चालायला लागला. वाटेत एक मोठी नदी पडली. तेव्हा मुलासमोर आणखी एक समस्या आली. ही नदी कशी पार करायची हे त्याला समजत नव्हते. मग त्याला नदीत एक मोठे कासव दिसले, म्हणून त्याने त्या कासवाकडे नदी पार करण्यासाठी मदत मागितली. तर कासव म्हणाला, ठीक आहे, मी तुला नदी पार करायला मदत करतो. आधी मला सांग तू कुठे जात आहे? तो मुलगा म्हणाला, मी गौतम बुद्धांच्या आश्रममध्ये जातोय. मग कासव म्हणाला, ही खूप चांगली गोष्ट आहे. मला एक प्रश्न आहे. मी पाच हजार वर्षापासून ड्रॅगन बनण्याचं स्वप्न बघतोय, पण अजून बनलो नाही. माझ्या प्रश्नाचे उत्तर तू आणशील का? मग मुलगा म्हणाला, ठीक आहे. मग कासवाने नदी पार करून दिली. मुलगा चालत चालत आश्रममध्ये पोहोचला. आश्रममध्ये पोहोचल्यावर प्रवचन सुरू होते. तोही प्रवचनामध्ये सामील झाला. प्रवचन संपल्यावर त्या मुलाला त्याचा प्रश्न विचारायचा होता, पण गौतम बुद्ध म्हणाले की तुम्ही फक्त तीन प्रश्न विचारू शकतात.
हे ऐकून त्या मुलाला वाटले की मला चार प्रश्न विचारायचे होते. आता तो विचारात पडला की कोणता प्रश्न विचारू आणि कोणाचा प्रश्न विचारू. त्याने प्रथम हवेलीच्या मालकिनीबद्दल विचार केला, जिची मुलगी वीस वर्षापासून बोलू शकत नव्हती. त्यामुळे त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तिचा प्रश्न विचारणे अत्यंत आवश्यक आहे. मग त्याच्या मनात दुसरा प्रश्न आला, जादूगाराचा, जो हजार वर्षापासून तपश्चर्या करत आहे स्वर्गात जाण्यासाठी. मग तिसरा प्रश्न त्याच्या मनात आला आहे, जो कासव पाच हजार वर्षापासून ड्रॅगन बनायचे बघतोय. मग त्याला स्वतःची आठवण झाली. त्याला वाटलं की मी एक सेठाकडे काम करतो, मला खायला थोडंच अन्न लागतं, मी अजून थोडी मेहनत घेतली तर सर्व काही ठीक होईल. पण या तिघांच्या आयुष्यामध्ये बदल घडवून आणणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. या तीन लोकांचे प्रश्नाचे उत्तर देणे खूप महत्त्वाचे आहे. मुलाने तिन्ही प्रश्न विचारले आणि गौतम बुद्धाने तिन्ही प्रश्नांचे उत्तर दिले. सर्वप्रथम हवेलीच्या मालकिनीचे उत्तर दिले. बुद्ध म्हणाले, मुलीचे लग्न होताच ती बोलू लागेल. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देताना गौतम बुद्धाने त्या मुलाला सांगितले, जाऊन त्या जादूगाराला जादूची काठी सोडायला सांग. ज्याप्रमाणे तो जादूची काठी सोडेल तो स्वर्गात जाईल. तिसरा प्रश्न त्या कासवाचा होता. बुद्ध म्हणाले, ज्या दिवशी कासव स्वतःचं कवच सोडून देईल तो ड्रॅगन होईल. तो मुलगा गौतम बुद्धांचा आशीर्वाद घेऊन परत निघाला. कासवाजवळ आला आणि म्हणाला, गौतम बुद्ध म्हणाले की तू तुझे कवच काढून घे, तू ड्रॅगन होशील. कासवाने आपले कवच काढताच तो ड्रॅगन बनला आणि कवचामधून मोती पळाले आणि कवचमधून अनेक मोती बाहेर पडले. कासव म्हणाला, मी काय करू ह्या मोतींचे, हे मोती तू ठेव. मुलाने मोती घेतली आणि पुढे निघाला. तो आता जादूगारकडे पोचला होता आणि म्हणाला, जादूगार भाऊ, तू तुझ्या जादूची काठी सोड, तू स्वर्गात जाशील. जादूगार म्हणाला, ठीक आहे, मी निघतो, तू ही जादूची काठी ठेव. जादूगार काठी टाकून स्वर्गात गेला. आता तो हवेलीच्या मालकिनीकडे गेला आणि हवेलीच्या मालकिनीला सांगितले, ज्या दिवशी तुझ्या वीस वर्षाच्या मुलीचे लग्न होईल त्या दिवसापासून ती बोलू लागेल. तर मालकीण म्हणाली, काय हरकत आहे, तुझ्यापेक्षा चांगला मुलगा मला कुठे भेटेल. मालकिनीने मुलीचे लग्न त्या मुलाशी लावून दिलं. लग्न होताच मुलगी बोलू लागली. आता मुलाकडे सर्व काही होते, हिरे होते, मोती होते, जादूची काठी होती, एक चांगले कुटुंब देखील होते. मित्रांनो, हे सर्व शक्य झालं कारण त्याने त्याचे प्रश्न सोडले होते. जेव्हा आपण इतरांच्या भल्याचा विचार करतो तेव्हा देव आपलं भलं करतो. त्यामुळे नेहमी दुसऱ्यांच्या भल्याचा विचार करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.